नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय जोड्यांपैकी एक म्हणजेच उर्मिला आणि आदिनाथ कोठारे या दोघांचा मोठा चाहता वर्ग आहे. उर्मिला आणि आदिनाथने सोशल मीडियावर एकमेकांसोबतचे फोटो पोस्ट केले की त्यावर चाहत्यांकडून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव होऊ लागतो. शुभमंगल सावधान या चित्रपटासंदर्भात बोलण्यासाठी जेव्हा महेश कोठारे यांनी उर्मिलाला त्यांच्या घरी बोलावलं होतं तेव्हा आदिनाथ तिला पाहताक्षणी प्रेमात पडला होता. डिसेंबर दोन हजार अकरामध्ये या दोघांनी लग्नगाठ बांधली. त्यांना जिजा ही एकुलती एक मुलगी आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याची चर्चा सुरू आहे. या चर्चांमागचं कारणही तसंच आहे. नुकतंच उर्मिलाने एक मुलाखत दिली. उर्मिलाने प्रेमाबद्दल केलेल्या वक्तव्याची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली आहे. आदिनाथचा चंद्रमुखी हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा त्याच्या प्रमोशन दरम्यान उर्मिला कुठेही त्याच्यासोबत दिसली नव्हती. इतकंच नव्हे तर तिने सोशल मीडियावरही कोणतीही पोस्ट लिहिली नव्हती. त्याचवेळी उर्मिलाच्या वाढदिवशी आदिनाथनेही सोशल मीडियावर पोस्ट लिहिली नव्हती. इतकंच नाही तर उर्मिलाने इंस्टाग्रामवर आदिनाथला अनफॉलो देखील केले होते. उर्मिलाला या मुलाखतीत प्रश्न विचारण्यात आला होता, प्रेम म्हणजे काय? त्यावर उर्मिला म्हणाली, प्रेम म्हणजे मैत्री आणि विश्वास. त्यानंतर पुढं तिला विचारण्यात आलं की जर त्याच प्रेमाने जखम दिली तर? त्यावर काहीसा विचार करून ती म्हणते, तर मग दुसरं प्रेम शोधायचं. उर्मिलाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसताय. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.